Hello friends, welcome back to channel या BANSODE TECH SOLUTION. Okay, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नॉर्मली आता मंथचा स्टार्टिंग आहे, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आला असेल. मेन असतं की जे बिल्स असतात पेमेंट कसे करायचे. ओके, सो आज आपण बघणार आहोत की Amazon Pay use करून आपण क्रेडिट कार्डचं बिल कशा प्रकारे पे करू शकतो. याच्यासाठी तुम्हाला Amazon Pay वरती लॉग इन पाहिजे. ओके, Amazon dot in वरती तुमचं लॉग इन क्रेडेन्शियल असेल. ओके, सेकंड याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला जायचे Amazon Pay. Okay, Amazon Pay वरती आल्यानंतर बेसिकली याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचे क्रेडिट कार्डचं ऑप्शन की जिथे तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डचं बिल पे करू शकता. तर माझ्याकडे तुम्हाला सांगतो कुठे ते ऑप्शन. ओके, इथे बघा बिल पेमेंटमध्ये तुम्हाला थर्ड ऑप्शन दिसते क्रेडिट कार्ड बिल. ओके, तर इथे क्लिक केलं तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डची डिटेल तुम्हाला शो होईल आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही बिल पे करू शकता. ठीक आहे, आता इथे फर्स्ट माझ्याकडे एकाच याच्यावरती बिल आले. सो इथे पे बिलचं ऑप्शन आहे तुमच्याकडे, प्लस व्हॅलिडिटी पण आहे माझ्याकडे की बारा सप्टेंबरपर्यंत मी हे पे करू शकतो. आज नाईन सप्टेंबर आहे. ओके, सो काही कारणास्तव आपल्याला लेट पण होऊ शकतो. सो मी डायरेक्टली इथे आता प्रोसीड करतो की आपल्याला बेसिकली किती अमाऊंट पे करायचे ती तिथे आपण फिल करू शकतो की जसं की two thousand nine hundred twenty seven point ninety. Okay, मी याला राऊंड फिगर करून थ्री थाउजंड करतो. सो एक्स्ट्राचं काय असेल तर काय इश्यू नाही, तो एक्स्ट्राचा बॅलन्स माझ्या नेक्स्ट बिलमध्ये राऊंड ऑफ होऊन जाईल. ओके, अँड हे कन्सर्न तुम्हाला पाहिजे का की Amazon Payने तुम्हाला की किंवा नेक्स्ट मंथमध्ये पण तुम्हाला रिमाइंडर द्यायला पाहिजे, तर तुम्ही इथे ऑप्शन टिक करू शकता. सो सो हर महिन्याला तो तुम्हाला रिमाइंडर देईल. ओके, अदरवाईज हा प्रत्येक बिलाच्या अकॉर्डिंगली तुम्हाला रिमाइंडर देतो, पण तुम्हाला जर ॲड ऑन ठेवायचं असेल की रिमाइंडर यावं, सो तुम्ही हे टिक करू शकता. ठीक ठीक आहे, then तुम्ही इथे प्रोसीड करायचे. प्रोसीड केल्यानंतर वेट की तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन विचारलं जाईल की तुम्हाला पेमेंट कोणत्या मोडनी करायची. ओके, सो एक इथे डायरेक्ट नेट बँकिंगचं ऑप्शन आहे, नेट बँकिंगनी पे करू शकता. ई एम आय वगैरे तर आपण इथे घेऊ शकत नाही कारण की इथे बाकीच्या प्रॉडक्टसाठी तो ऑप्शन असतो. सो नेट बँकिंग, नेट बँकिंगमध्ये मी सेम जे इन केस माझं कोटकचं बँकचं अकाउंट आहे, सो कोटकचं नेट बँकिंग मी इथे यूज करतो, त्याच्या अकॉर्डिंगली मी इथे पेमेंट करून दाखवतो तुम्हाला. ओके, तर नोट नेट बँकिंगसाठी कोटक सिलेक्ट केले. सेम इथे माझी आयटमची व्हॅल्यू इन the sense माझं बिलचं अमाऊंट किती आहे ते आलं आहे, प्लस कन्व्हिन्स फी काय इथे आहे का, सो झिरो कन्व्हिन्स फीच्या अकॉर्डिंगली मी माझ्या क्रेडिट कार्डचं बिल इथे पे करतोय. Okay, so click on pay.
ओके, आता तुम्ही जे पण सिलेक्ट केलेला वे असेल, ओके, तर त्या अकॉर्डिंगली तो रिडायरेक्ट होणार. ठीक आहे, तर इथे तुमचे जी पण इन्फॉर्मेशन असेल, तुमच्याकडे सी आर एन नंबर असेल, युजर नेम असेल, मोबाईल नंबर असेल, त्या अकॉर्डिंगली तुम्ही इथे डिटेल फिल करू शकता आणि तुमचं ऑनलाईन बँकिंगच्या अकॉर्डिंगली पेमेंट करू शकता. हे तुमच्यावरती डिपेंड आहे. सिक्युअरली लॉग इन तुमचं होऊन जाईल. अकॉर्डिंगली लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी, तर ओ टी पीच्या अकॉर्डिंगली तुमचं पेमेंट सक्सेसफुली होईल. ओके, जोपर्यंत तुम्ही ओ टी पी करेक्ट टाकत नाही तोपर्यंत तुमचं पेमेंट डि डिडक्ट नाही होणार, म्हणजे कट होणार नाही तुमच्या बँकेतून. Okay, so verify. In case तुम्हाला रिमार्क द्यायचा असेल की मी पेमेंट कशासाठी केलं आहे, सो तिथे करू शकता, ते ऑप्शनल आहे. Okay and confirm. Okay, या अकॉर्डिंगली तुमचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. ओके, पेमेंट झाल्यानंतर ते अगेन तुमच्या Amazon पेला रिडायरेक्ट होणार आणि इथे तुम्हाला सक्सेसफुली जे पेमेंट झालं आहे त्याचा मेसेज येणार. प्लस याचा एक इनवॉइस पण येऊ शकतो ऑर्डर डिटेलचा, तोही तुम्ही रे फ्युचर रेफरन्ससाठी ठेवू शकता. आता या व्हिडिओमध्ये काही पण डाऊट, क्वेरी, सजेशन असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. <clears throat> जर हे व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि सिमिलर नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करू शकता. Thank you for watching this video.